शेतकरी मित्रांनो नमस्कार. जायकवाडी धरणाचे सकाळी 11 वाजताची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरणाची स्थिती काय आहे, पाणीसाठा जायकवाडी धरणामध्ये किती जमा झालेला आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच अपडेट आपल्याला लवकर लवकर पाहायला मिळतील. तर जायकवाडी धरणात मागील 48 तासात मोठी आवक वाढल्या असल्यामुळे जायकवाडीच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ झालेली आहे. मागील 48 तासात जायकवाडी धरणात 2 टीएमसी पाणीसाठा जमा झालेला आहे. तर जायकवाडी धरण 2.5% हे वधारलेले आहे. आज सोमवार 23 जून सकाळी 11 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा पाणीसाठा हा 51.91 टीएमसी इतका झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा 85.85 टीएमसी इतका असून 7625 क्युसेकने आवक जमा होत आहे. तर टक्केवारीत जर सांगायचे झाल्यास धरण 33.73% एवढं भरले असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाने दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.